4-4 तास तिथं स्टँडवर उभं राहून आम्ही तिथं तुक्कार पोरांचा हे करतो. नाही बसू शकत आम्ही, एवढे मच्छर असं पायांना बघा केवढं माझ्या हे झालंय खाजून खाजून. बस नाही, एक तास 11ची एक बस गेली का 12:30ची पण नाही, डायरेक्ट 3:30ची बस, 3:30ची गेली का डायरेक्ट 7:30ची बस.
माझ्या पण पायाला झालं. आपल्याला
आम्ही की शाळेवाल्यांनी 4-4 तास बसून राहायचं का स्टँडवरती?
मोबाईल दे. दे इकडे, दे इकडे. नाही बसायचं. सांगा तुम्ही.
आरगडे, नारायणगाव.
हां, द्या. नारायणगाव. उद्या पाठवते मी इकडे मेन अधिकाऱ्याला की
5ची बस तरी ठेवायला सांगा.
आम्हाला बस पाहिजे.
नाही, खूप पाऊस आहे, रस्ते खराब आहे, म्हणून का गाड्या लेट होतात इतकंच कळलं होतं. म्हणून मी आज बघायला आली स्वतः की रस्त्याची परिस्थिती काय आहे अधिकारी.
आम्हाला बसच नाही तर गाड्या बंद तरी कशा पडतील?
4:15ला पाहिजे.
बस फक्त 2 3 पाठवतात.
3:45ला शाळा सुटते, काय त्यांची 4:30ला
मग तुमची
जायला पण कॉलेज 8:30ला भरते, आम्ही इथून 6:30लाच जातोय
सुटते.
9
कॉलेजमध्ये. 1.5 तास
एक कार्यकारी
8 90
तिथे पण आमचा टाइमपास होतोय.
कोणतरी आलं होते,
आम्ही सायन्सचे स्टुडंट आहे, आम्हाला अभ्यासाला पण नाही वेळ भेटत.
31 30 43 43.
एक कोणतरी अधिकारी आले होते, ते बोलले यादी करून द्या, आम्ही दिली होती.
Argade, Argade, Narayangaon depot manager.
नाही नाही, मला एक सांगा, तुम्हाला कितीची बस किती वाजताची पाहिजे जे?
4:15.
5ची आम्हाला 5, 5:15ची बस पाहिजे, 5:30ची
5 5:30ची पण चालेल.
तुम्ही या ना पोराव.
पण चालेल आम्हाला.
5ची चालेल. घरी जाऊन अभ्यास कधी करायचा?
पण आता 5 वाजले, तुम्ही तर सुटले.
5ची 5ची
नमस्कार आरगडे, मी आदिवासी पट्ट्यात आले, माझ्याकडे कंप्लेंट आल्या शालेय विद्यार्थ्यांच्या, कॉलेजच्या मुलांच्या, की या ठिकाणी तुम्ही बस पाठवत नाही, 2-2 तास मुली तिथे. ए बोल बाई, तू काय
3 3.5 तास रोज आम्ही उभे राहतो तिथं.
ऐका त्यांचं, ती काय म्हणते.
आमचं 4:45ला आमचं लेक्चर सुटतं, 5ला आम्ही स्टँडवर येतो, 5 नंतर डायरेक्ट 7:30ला बस लागते, आम्ही 8:30ला घरी पोहोचतो.
हा,
मग घरी जाऊन आम्ही अभ्यास कधी करायचा?
कळलं का आरगडे, लक्षात येते?
आणि सकाळी पण आमचं 8:30ला कॉलेज भरतं आणि आम्हाला बस इथून 6:30ला गावामध्ये येतं. आवरायचं कसं, डब्बा बनवावा लागतो सगळं. बस नाही येत आम्हाला टायमिंगवर, आमचं शिक्षण तरी कसं होईल?
आरगडे, माझं पत्र येईल तुम्हाला, वेळ त्या वेळेतच इथे आलं पाहिजे आणि तुम्ही उद्या इथे व्हिजिट करायची आहे. आणि रस्ता चांगला असताना जर असं घडत असेल, शाळेच्या मुली कंटाळल्यात, ती बोलायला, मी तिला म्हटलं काय का चेहरा का तुझा एवढा सुकला? हे बघ,
आम्ही डेपोमध्ये 3-4 वेळेस काकांना बोललो,
नाही नाही,
अर्ज टाकलेला आहे.
काका आम्हाला बस अर्ज टाकलाय.
या डेपोला गेला असणार ना, हे नारायणगावला बसतात ना.
नाही, त्यांचं काम आहे ना तिकडे देण्याचं, ते काय मेहरबानी करतात काय?
नाही नाही, ऐका तुम्ही, नाही उद्या नाही झालं तर परवा मी स्वतः येणार आहे नारायणगाव डेपोला तुमच्याकडे. करून घेतो. नाही, मला इम्प्लिमेंट पाहिजे. I want result. नक्की ती एक मिनिट, नक्की एक मिनिट, त्या मुलीला सांगा का काळजी करू नको, होईल.
काका 2-3 दिवसात आम्हाला बस झालीच पाहिजे, कारण कसं माहिती का, पावसामुळं इकडे आमच्याकडे इकडं आमचा मावळी पट्टा आहे, पाऊस पण खूप असतो आणि आम्हाला पावसामध्ये भिजायला वगैरे लागतं खूप.
ऐकलं का?
आणि कॉलेज बुडवं तर आमचं पण नुकसानच आहे ना त्याच्यामध्ये.
ताई, त्यांचं म्हणणं आहे तिथं डास, टुकार पोरं सगळ्यात गंभीर विषय आहे.
उद्या तुम्ही तिला सांगा, जंटलमॅन प्रॉमिस, इथे खूप मुली उभ्या आहेत, महिला उभ्या आहेत.
तिथं स्टँडवरती भांडणं मारा मारा होतात, ते आम्ही 7:30 वाजेपर्यंत तेच बघत बसायचं का? म्हणजे स्टँडवरती पण कसं.
कळलं? असं समजा की ही तुमची कन्या बोलतीये. आलं का? हा,
ताई, मला आहे ना त्या मुलीचा किंवा त्या मुलीच्या पालकांचा कोणाचाही नंबर द्या.
नाही नाही, मी तुम्हाला पत्र देते, पत्र तुम्हाला येईल, पण ताबडतोब उद्या तुम्हाला पत्र तुमच्या टेबलावर असेल, त्यांचा टाइम कोणते पाहिजेत आणि त्या पद्धतीनेच गाड्या सोडायच्या. आणि जर
मला फक्त त्यांचं टायमिंग कळलं ना की करून घेतो.
लगेच देते, पण तुम्ही अपेक्षित असं आहे की तुमच्या नारायणगावला तुमच्या जुन्नरनी आलेली कंप्लेंट पोहोचवली पाहिजे.
टायमिंग तुम्हाला
ती तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर दुर्दैव म्हणावं लागेल.
ठीक आहे, करून घेतो.
ओके, उद्या ही इम्प्लिमेंट झाली पाहिजे. परवा त्या मुलींचा फोन मला आला पाहिजे.
हो हो, प्लीज फक्त मला तेवढं टाका टायमिंग.
टाकते टाकते टाकते.
भाई, टायमिंग काय पाहिजे?
उच्छिलपर्यंत गाडी पाहिजे, कारण उच्छिलपर्यंत आहेत आम्ही.
किती टायमिंग काय पाहिजे?
जुन्नर ते उच्छिल 5,
टायमिंग काय पाहिजे? गाडी
4:30ला यांची शाळा सुटते ना.
5:15ला गाडी पाहिजे ना आम्हाला.
मी जर पत्र तयार करायला घेतलं ना, तुमचा नंबर देऊन ठेवा बेटा.
आम्हाला 5:30ला गाड्या होत्या, पण सगळ्या त्या मार्गी पाठवतात, पण आम्ही इकडून काय करा.
फोन लागतो ना, फोन लागतो ना, पण तुमचा नंबर देऊन ठेवा. तुम्ही वेळ सांगा फक्त, मला लिहून पाठवा पाहिजे तर व्हॉट्सअपवर माझ्या. हे कार्ड द्या,
तुमचं गाव कुठलं आहे?
धालेवाडी.
धालेवाडी.
हे घे, हे अजून दे,
मग आता पायी पायी निघाले?
हो, आता पाय पाय चाललोय.
दोन द्या ना अजून.
किती अंतर आहे?
3 ते 3.5 किलोमीटर आहे.
हे घ्या, तुम्ही छोटा गट, तू मोठ्या गटाचं नेतृत्व कर. दोघांनी मला सांग.
अनुष्का दाखव ना.
नाही नाही, तू सांगते, याचा फोटो काढून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवा.
हो, कांबळे साहेब.
नाही नाही, याचा फोटो काढून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवा. आणि कोणी ज्यादा बोललं ना तर त्याला म्हणा ताईला फोन लावते, घे, लगेच सांगायचं. ओके. आणि ही प्रश्न तो 2 दिवसात सुटला नाही ना तर मग मी त्याचा कार्यक्रम करेन.
ताई, आमची अशी विनंती आहे, तुम्ही उद्या कराल तेव्हा कराल, तुमच्याकडे 2-4 गाडी, एक गाडी खाली करा, यांना धालेवाडीपर्यंत गाडी सोडा, किंवा तेवढं तरी पुण्य करा, तेवढं तरी पुण्य करा, जाऊ द्या गाडी,
हां हा, सोडा, एक गाडी खाली करा, जाऊ दे त्यांना, जाऊ जाऊ.
हो, आमच्या मार्गे त्या मार्गे पण नाही एसटी आम्हाला.
चल,
मग तुमचं पत्र मला दे ना, काहीतरी लिहून दे. तुला पण कार्ड देऊन ठेवते, हे कार्ड दे.
आम्हाला बस चालू झाली पाहिजे. बस चालू नाही याच्यामुळे आमचं शिक्षणाचे पण वाटोळं चालले, बाकी काही चाललं नाही.
3:45ला एसटी सुटते तिथून, 3:45ला शाळा सुटते बस.
इथं 3-3 3.5-3 तास आम्ही स्टँडवरती बसायला काही ते
शिंदे अभियान सर मार्गे.
आणि याचा मोबाईलमध्ये तुमच्या फोटो ठेवा बेटा, मोबाईलमध्ये फोटो ठेवा तुमच्या.
येडे नाही.
मला फक्त तुमचा वेळ कळवा.
बस जाऊ.
अरे ऐक ना, फोटो काढ ना, म्हणजे काय होईल असा तुम्ही फोटो काढला ना, तुमचा मोबाईल नाही तुझ्याकडे? नाही ना, त्याला कार्ड दे. तुझ्याकडे मोबाईल आहे का?
नाही, मोबाईल काय शाळेत नेले आम्ही.
काढून हा पण एक.
काय ठेव, चल बस. ज्यांना जायचे धालेवाडी, हे धालेवाडीला कोणाला जायचे?
चला चला, पटापट पटापट पटापट. ते मागच्या गाडीत येतो, मी सोडणार आहे तुम्हाला, जबाबदारी मी सोडणार.
कार्ड लागतंय का तुम्हाला? कार्ड लागतंय का?
तुला
नाही, मला नाही लागत आहे.
अनुष्का
तुझ्याकडे ठेव, एकीने कार्ड ठेवा, बाकीच्यांनी मोबाईलमध्ये ठेवा, कधी गरज पडली तर.
माईक राहू दे.
हाच प्रश्न नाही, आरोग्याचा असेल, दुसरं कुठलाही असेल, गरज वाटली की फोन करायचा.
रमेश देवाडे.
भावी जिल्हा परिषद.
तू रमेशची पोर का? त्या पप्पाला सांगू ना, गांधाळे काका भेटले होते आणि मला फोन करायला सांग.
म्हणा प्रश्न सोडवा.
यांना दोन चार आता ताईंका प्रश्न सोडवा सांगितल्यानंतर सोडवायला उशीरच लागणार नाही. खड्डे पण बुजवले जातील आणि गाडी पण येईल.
नाही नाही, गाडी तर तुम्हाला 24 48 तासाच्या आत गाडी चालू झाली.
हा, पप्पांना सांग मला फोन करा.
ओके. नाही नाही, तिचा चेहरा बघून मी म्हटलं ही
अहो, ती माझी सरपंचाची मुलगी आहे रमेश देवाड्यांची.
हो, सगळे डास चावले, डास डास बघा.
आणि डास नाही, तिलाच चावली जास्त. ती म्हणली तशी बस आता तिथपर्यंत आजच्या दिवस तरी गाडीने जातोय. तुला यायचं ना बस. तुझ्या पप्पांचं नाव काय ताई? तिनेच गांधाळे.
हो, ही गाडी फिरवा ताई.